नमस्कार मित्रांनो, पुढचं पाऊल या मालिकेतून कल्याणी हे पात्र साकारत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे jui gadkari. सध्या तिचा मोठा चाहता वर्ग सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून येते. जुईबद्दल नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी चाहते हे भलतेच उत्सुक असतात. नुकतंच जुईने एका मुलाखतीत जुई व तिच्या आई वडिलांनी तिच्या लहानपणीचे किस्से सांगितले आहेत. तिने तिच्या छत्तीस वर्षाच्या आयुष्यात फक्त दोनदाच मार खाल्लेला तिला आठवतो असे जुईने म्हटले आहे. जुईने आजवर बाजीराव मस्तानी, माझी या प्रियाला प्रीत कळेना, तुजविना सख्या रे, पुढचं पाऊल, सरस्वती, ठरलं तर मग या मालिकेत विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. तर बिग बॉस मराठी एक या सीझनमध्येही ती स्पर्धक म्हणून सहभागी झाली होती. मात्र जुईला खरी ओळख मिळाली ती म्हणजे पुढचं पाऊल आणि ठरलं तर मग यांसारख्या मालिकेमधूनच. जुईचा जन्म आठ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबई येथे झाला. दोन हजार नऊमध्ये श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी या मालिकेत चंदाची भूमिका तिने साकारली होती. मात्र सर्व काही सुरळीत चालत असतानाच तिला दोन हजार तेरामध्ये काही शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागले, ज्यात प्रोलॅक्टिन ट्यूमर आणि संधिवात यांचा समावेश आहे. तिने या समस्यांवर मात करण्यासाठी वैद्यकीय उपचार घेतले. त्याचबरोबर योगा आणि नियमित व्यायामाद्वारे स्वतःला निरोगी ठेवण्याचा तिने पुरेपूर प्रयत्न केला. जुईने सांगितले की तिला गर्भधारणेत अडचणी येत होत्या, ज्यामुळे ती खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल बोलायचं झालं तर तो देखील मराठी सृष्टी गाजवत आहे. प्रसाद लिमये या अभिनेत्यासोबत ती रिलेशनशिपमध्ये आहे. जुईच्या कठीण काळात प्रसादने तिला भक्कम साथ दिली आणि यातूनच त्यांचे प्रेम हे अधिकच फुलत गेले. अभिनेता प्रसाद हा सध्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्र साकारत आहे. जुई व प्रसादचे अनेक फोटो सोशल मीडियावर उपलब्ध असून या फोटोमध्ये हे दोघेही एकमेकांसोबत आनंदी दिसत आहेत. तर जुई ही सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत सायलीच्या मुख्य पात्रात झळकत आहे. हे दोघेही दोन हजार पंचवीसमध्ये लवकरच लग्नबंधनात अडकणार असून सुखी संसाराला सुरुवात करणार आहेत. तर तुम्हाला प्रसाद लिमये आणि अभिनेत्री jui gadkari यांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.